नमस्कार मित्रांनो, आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आम्ही चाललो आहे शिर्डीला. गावातली पालखी गेली आहे अगोदर, ती आज पोचेल रात्री संध्याकाळपर्यंत. तर मग चला भेटूया पुढे व्हिडिओमध्ये.
मित्रांनो, आम्ही सकाळी निघ संध्याकाळी निघालो होतो. पोचायला आम्हाला जवळजवळ साडेदहा झाले. शिर्डीमध्ये पोचलो. दादासांनी दादा अगोदर आमच्या अगोदर आले होते. त्यांनी हॉटेल बुक केलं आहे. त्यांना आम्ही फोन करून सांगितलं आमच्यासाठी एक रूम बुक करून ठेवा. त्यांनी आमच्यासाठी बुक केलेली आहे. आता आम्ही जाऊ हॉटेलवर आणि आपण सकाळी भेटू. तुम्ही बघू शकता आम्ही आता शिर्डीमध्ये आलो आहोत. साईबाबांच्या दर्शनाची रांग आहे इथे.
नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. रात्री काही शूट करायला मिळालं नाही. सकाळ झालेली, आंघोळ वगैरे झाली आहेत आमच्या सर्वांच्या. तर आम्ही निघालो दर्शनाला. माझ्यासोबत माझ्या काकाची मुलं, भा- भावाची मुलं वगैरे आहेत, तुम्ही बघू शकता.
हाय, आम्ही चाललो बाबाच्या दर्शनाला, तुम्ही पण या.
हम्म, जा दर्शनाला.
ओम साईराम.
आम्ही मंदिराच्या थोडी जवळच रूम घेतली होती. आता चालून आल्यानंतर आम्हाला मंदिर समोरच मंदिरावर पोहोचलो आपण. व्यासपीठ या साईडला होते, त्या पलीकडे आहे.
दरबारी.
जाऊया, बघूया काय आज संडे आहे, गर्दी किती आहे, काय कसं आहे बघूया. कसं दर्शन भेटतं तसं.
साई पालखी उद्यान.
आपल्या गावची पालखी आपल्याला भेटली आहे. पालखी निघाली आहे साईबाबाच्या दर्शनाला मंदिरामध्ये. खंडोबाच्या मंदिराचं दर्शन घेऊन पालखी निघाली आता साईबाबांच्या मंदिरात जायला. गावची मंडळी आपल्या सोबत आहे, सगळे बघू शकता आपण. लोक पालखीला खांदा देण्यासाठी खूप सारे पब्लिक आली होती. पूर्ण एक दोन बस आल्या होत्या गावच्या भरून. लेडीज पण होत्या, जेंट्स लोक पण होती.
हा, आपण मंदिरावर पोहोचलो आहोत. मंदिर आहे, गर्दी खूप आहे. बघू आतमध्ये मोला मोबाईल अलाउड नाही आहे. बघू मिळालं तर शूटिंग करू. ओम साईराम. निघालो तुम्ही येता का रात्री? झाली का पब्लिक? काय अजून? हा, ओम साईराम.
साईराम साईराम.
हा. की जय. अशा काढता का?
पालखी मंदिराजवळ पोचली, बघू शकता पालखी मंदिराजवळ आली आहे. मंदिराचा जो परिसर आहे त्यामध्ये पालखी पोचली आमची. सगळे गावकरी सोबत होते. पालखी इथे खाली ठेवण्या ठेव ठेवून साईबाबांची जी पावलं आहेत ती जशी पालखी जी खाली उतरवली, गर्दीतून एक कुत्रं कुठून आलं काय माहिती आणि येऊन नेमकं पालखीजवळ बसलं. त्यालाही कसं कळलं काय माहिती, काय असेल की बाबांची पालखी आली आहे. बघू शकतो मी दाखवतोय बघा, बाजूला पालखीच्या पुढे येऊन बसले ते. बघा कसं येऊन बसलंय बघा. साईबाबाची लीला शेवटी मुक्या प्राण्यालाही कळतं. साईबाबांची पावलं घेऊन आता ते जातील आपल्या दर्शनाला. आपण पण जाऊ आपल्या रूमवरती आणि नंतर बघू पालखीचे दर्शन वगैरे आल्यानंतर किती वाजता किती नाही.
आज रविवार आहे त्यामुळे गर्दी खूप आहे. बघू शकता लाईन लांब लागलेलं आहे. बघू आता काय करायचं, दर्शन घ्यायचं की बाहेरून मुखदर्शन घ्यायचं. इकडे मागे मंदिर आहे. मित्रांनो दर्शन घेऊन आले आपल्याच आणि नाश्ता करायला आलोय हॉटेलला साई अमृत. या या तुम्ही पण नाश्ता करायला. किती पाहिजे? मित्रांनो या नाश्ता करायला. आम्ही पोचलो घरी, दर्शन वगैरे चांगलं झालं. पालखी संध्याकाळी येईल तर मग पालखीला गेलो तर जाऊ, बघू काय होतं पालखीचं, कसं नाही, किती वाजता येते किती वाजता नाही. तर व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.